हाय एव्हरीवन, आम्ही निघालो आहे कोल्हारच्या देवीला. तर बसमध्ये तर जागा पण नव्हती, इतकी गर्दी होती बसमध्ये. कशी बशी जागा तर भेटली आणि आलो कोल्हारच्या देवीला. इथं आम्ही पहिल्यांदा ओटीचं सामान वगैरे घेतलं आणि गर्दी तर खूपच होती. आणि इथं आहे ना खूप मोठं होम चालतो, इथं नारळाचं होम करता. आणि आम्ही नवरात्रीच्या 10व्या दिवशी आलेलो होतो आणि खूप दिवसापासून चाललो होतं कोल्हारच्या देवीला जायचं. मग नवरात्रीतलं चला म्हटलं जाऊया. तर आम्ही 10व्या दिवशी, नवरात्रीच्या 10व्या दिवशी आलेलो. तर खूपच गर्दी होती आणि खूप मोठी रांग पण होती. तर इथे दर्शन वगैरे घेतलं नाही. देवी इतकी सुंदर, इतकं छान प्रसन्न वाटत होतं आणि त्यांचं रूप पण इतकं छान वाटत होतं. आमचं दर्शन वगैरे झालं. म्हटलं चला उपवास पण आहे, चला साबुदाणा वडा खाऊया. साबुदाणा वडा खाल्ला मस्तपैकी. आणि इथं छान छान स्टॉल लागलेले होते. म्हटलं चला बघूया काय घेऊया म्हटलं काय असेल ते. तर माझ्या सीसने घेतलं, तिला काय घ्यायचं ते. तर मला काय शक्यतो एवढं काय आवडलं नाही. आणि नवरात्रीची गडबड असल्यामुळे मला व्लॉग काय कंटिन्यू करता येईल. हा व्लॉग खूप उशिरा टाकला, तर पण उद्यापासून मी व्लॉग कंटिन्यू करत जाईन. आणि मग चला म्हटलं आता बस स्टॉपला जाऊया. बसची वाट बघत बसलो तर तिथे बस आलेली. तर आता आम्ही निघालो कोपरगावला. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.